नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा लापशीपासून डोसा बनवतोय. लापशीला बरेच जण दलियाही म्हणतात. यापासून लापशी आणि दलिया खिचडी तर आपण बनवतोच. आज वेगळ्या पद्धतीने लापशीपासून पौष्टिक असे फायबरयुक्त डोसे अगदी झटपट कसे बनवता येतील ते पाहणार आहोत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. खूपच सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. चला तर मग पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. लापशीपासून इथे आपल्याला डोसे बनवण्यासाठी मी दीड वाटी लापशी इथे घेतलेली आहे. आता ही लापशी जी आहे ना ती सहज बाजारामध्ये उपलब्ध आहे. लापशीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कर्बोदके म्हणजेच CARB's असल्यामुळे पोट आपलं हेल्दी राहतं आणि भरलेलं देखील राहतं बराच वेळ. म्हणूनच तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, म्हणजे बराच वेळपर्यंत मुलांना भूकही लागत नाही. दीड वाटी लापशीसाठी इथे मी अर्धी वाटी ताजं दही वापरलेलं आहे. दही घेताना शक्यतो ते आंबट नसावं, ताजं असावं, म्हणजे जे डोसे आहेत ते खूप जास्त आंबटसर बनत नाहीत. आता ही लापशी जी आहे आपल्याला दह्यामध्ये अर्धा ते पाऊण तास अशीच भिजत ठेवायची आहे. त्यामुळेच तुम्ही ही प्रोसेस सकाळी जर का तुम्हाला गडबड असेल तर आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवली तरीही चालेल. आता यामध्ये पुन्हा अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आदल्या दिवशी जर का तुम्ही हे लापशी भिजवणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, लापशी बुडेल पूर्णपणे इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून अशीच बाजूला अर्धा ते पाऊण तास हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. अर्धा तासानंतर मस्त अशी लापशी आपली इथे फुगलेली आहे, म्हणजेच छान भिजली देखील गेलेली आहे. खूपच घाई असेल तर तुम्ही इथे गरम पाणी देखील यामध्ये घालू शकता, म्हणजे ही लापशी पटकन भिजली जाईल. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आता ही संपूर्ण लापशी आपल्याला बारीकसर अशी दळून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का असं मोठं मिक्सरचं भांडं नसेल तर छोट्या भांड्यामध्ये दोन बॅचमध्ये ही लापशी दळून घेतली तरी पण चालेल. भांडं मोठं असल्यामुळे मी इथे एकाच वेळेला सर्व लापशी या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. अगदी थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाण्याचा सुरुवातीला वापर करायचा नाही. खूप जास्त पाण्याचा जर का वापर केला तर ही लापशी जी आहे ती छान अशी दळली जात नाही, पाणी खूप होतं आणि मग आपली जी डोसे आहेत ते पातळसर होतात. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणेच पाण्याचा वापर करा. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे, अगदी परफेक्ट. हे सर्वच मिश्रण मी एका बाउलमध्ये असं काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही पीठ उरलेलं आहे अगदीच थोडंसं पाणी घालून हे सर्वच पीठ या पद्धतीने काढून घ्यायचे, म्हणजे इथे पीठही वाया जाणार नाही. ज्या पद्धतीने आपण तांदळाचे डोसे बनवतो ना अगदी सेम तसंच बॅटर इथे बनवून घ्यायचे, परफेक्ट. आता या डोस्यांबरोबरची कोथिंबीर पुदिनाची चटणी कशी बनवायची ते देखील मी सांगत आहे. तोपर्यंत पुन्हा आपल्याला हे जे बॅटर आहे ना ते बाजूला ठेवून द्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटं.
पटकन होणारी अशी आपण इथे चटणी रेसिपी पाहूया. तर त्यासाठी मी इथे हिरवीगार अशी ताजी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. पुदिना घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे पुदिन्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी पण चालेल. हिरवी मिरची घेतलेली आहे, डाळव घेतलंय, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीकसर याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. भाजलेल्या डाळवच्या ऐवजी तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा किंवा सुक्या खोबऱ्याचा चटणी बनवण्यासाठी वापर केला तरी पण चालेल. अशी ही हिरवी चटणी बनवण्याचे भरपूर असे प्रकार आहेत. आता या संपूर्ण मिश्रणामध्ये आपल्याला लिंबू घालायचा आहे. एक लिंबाचा पूर्णपणे रस मी इथे घालत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लिंबाचं प्रमाण कमी जास्त केलं तरी पण चालेल किंवा लिंबाऐवजी दह्याचा वापर केला तरीही चालेल. कोथिंबीर आणि पुदिन्यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करून या पद्धतीने इथे चटणी बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने एकदा चटणी नक्कीच बनवून बघा, खूपच टेस्टी लागते. इडली आणि डोशाबरोबर सुद्धा तुम्ही या प्रकारची चटणी नक्कीच ट्राय करू शकता. आता ह्या चटणीला मी फोडणी वगैरे काहीही देत नाहीये, कारण ही चटणी अशीच खायला खूप छान लागते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. लिंबू घातल्यामुळे तुम्ही यामध्ये साखर घातली तरीही चालेल. मस्त झणझणीत आणि चटपटीत अशी आपली इथे चटणी तयार झाली आहे. लापशी डोशाचं बॅटरही छान भिजून तयार झालेलं आहे. डोशाच्या या मिश्रणामध्ये मीठ घालायचं आहे एक चमचा आणि त्यानंतर इथे मी इनो फ्रूट सॉल्ट घेतला आहे. पूर्ण पॅकेटचा वापर मी यामध्ये घालत आहे, म्हणजे एक चमचा आपल्याला इथे इनो फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं अगदी चमचाभर यावरून पाणी घालायचं आहे. या पद्धतीने आपला इनोही ॲक्टिवेट झालेला आहे आणि मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीने तयार झालेल्या या संपूर्ण मिश्रणाचे सहा ते सात असे डोसे बनवून तयार होतात. तुम्हाला जर का जास्त प्रमाणामध्ये डोसे बनवायचे आहेत तर तुम्ही इथे लापशी जास्त प्रमाणामध्ये भिजत घालू शकता. इनो घातल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते छान असं फुलून तयार झाले. आता लगेचच डोसे बनवायला घेऊयात. पाच ते सात मिनिटं कंटिन्युअसली आपल्याला हे जे पीठ आहे ना ते एकाच डायरेक्शननी असं फेटून घ्यायचं आहे. असं पीठ फेटून घेतल्यामुळे यामध्ये हवा छान भरली जाते आणि डोस्यांना जाळी खूप छान पडते. गॅसवरती मी एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे, त्याला तेलाने किंवा बटरने असं ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले डोसे तव्याला न चिटकता छान असे निघले जातील. पळीच्या मदतीने आपल्याला या पद्धतीने तव्यावरती बॅटर घालून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडसर न बनवता आपल्याला हे जे मिश्रण आहे डोस्याचं तर ते या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त पातळही नाही करायचा आणि खूप जास्त जाडही नाही ठेवायचा. मध्यम आकारामध्ये आपल्याला हे डोसे असे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान जाळी देखील या डोस्यांना पडते. पॅनवर असा डोसा घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि डोस्यांवरून पुन्हा ब्रशने तेलाने किंवा तुपाने ग्रीसिंग करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने मस्त असा हा डोसा दोन्ही बाजूनी उलटपलट करून मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. नॉनस्टिकच्या पॅनवरती बनवल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकताय की आपला जो डोसा आहे ना तो अजिबात खाली तव्याला चिकटला नाहीये. तुमच्याकडे जर का असा नॉनस्टिकचा पॅन नसेल, त्याऐवजी लोखंडी पॅन असेल किंवा तवा असेल तर त्याला तेल आणि पाण्याने छान ग्रीसिंग करून घ्या. टिश्यू पेपरने किंवा एखाद्या नॅपकिनने तेल आणि पाणी पुसून घ्या आणि पुन्हा हा डोसा त्यावर टाकायचा आहे तव्यावरती. मस्त असे हे डोसे निघले जातात. जाळी तर पहा काय मस्त अशी डोस्यांना आलेली आहे आणि अगदीच मऊसूद मऊ लुसलुशीत असे हे डोसे बनवून तयार होतात. कोणाला वाटणारही नाही की लापशीपासून किंवा दलियापासून हे डोसे बनवलेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे आणि कमीत कमी साहित्यांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. म्हणून तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असणार. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही त्यांच्या मुलांच्या टिफिनला अशा छान छान रेसिपीज बनवता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.